नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला History म्हणजेच इतिहासची आपली प्रश्न सिरीज सुरू आहे. तर या इतिहासच्या प्रश्न सिरीजमध्ये या अगोदर आपण तीन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण तीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याचाच सिरीजचा आज आपण इथे चौथा भाग पाहणार आहोत. तर या चौथ्या भागामध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे दहा प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत, जे की तुमच्या या सर्व ज्या दिलेल्या एक्झामच्या आहेत तर त्या सर्व एक्झाममध्ये तुम्हाला हे उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळत पाहूया. त्याच्या आपल्या भाग चारमधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता, खालीलपैकी कोणी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये युनायटेड इंडियन पॅट्रिऑटिक असोसिएशनची स्थापना केली? तर आता इथे चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, तर तुमचं ॲन्सर तुम्ही सांगायचं आहे. तर याचं योग्य जे ॲन्सर आहे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये म्हटलेलं आहे, तर ते कोण होते ज्यांनी इंडियन पॅट्रिऑटिक असोसिएशनची स्थापना केली? तर ते होते सर सय्यद अहमद खान. तर सर सर सय्यद अहमद खान यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये युनायटेड इंडियन पॅट्रिऑटिक असोसिएशनची जी स्थापना आहे तर ती केली होती. तसेच यामध्ये त्यांना बनारसचे राजे शिव प्रसाद सिंह यांचे देखील महत्त्वाचे योगदान लाभले होते. कोण? शिवप्रसाद सिंह आणि सर सय्यद अहमद खान. तर तसेच म्हणायचं गेलं तर ह्या दोघांनीच याची स्थापना केली होती. तर ऑप्शनमध्ये आपल्याला सर सय्यद अहमद खान दिलेला आहे, तेच आपल्या या पहिल्या प्रश्नाचं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दोन, निस्वार्थी वृत्तीने देशसेवेला समर्पण करण्याचा तरुणांचा वर्ग तयार करण्यासाठी गोपाळ कृष्ण गोखले यांनी टिंबटिंबमध्ये भारत सेवक समाज म्हणजेच servants of India society Pune येथे स्थापना केली होती. तर भारत सेवक समाज जो आहे तर तो गोपाळ कृष्ण गोखले यांनी स्थापन केलेला होता. पण आपल्याला इथे काय विचारले, त्यांनी पुणे येथे स्थापन केला होता, पण किती साली स्थापन केलेला होता? तर एकोणीसशे पाचमध्ये केलेला होता. लक्षात घ्या, एकोणीसशे पाचमध्ये या सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी म्हणजेच भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले यांनी पुणे येथे केली होती. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तरुण व जहाल राष्ट्रवादी बुद्धिजीवी वर्गाचा उदय झाल्याने टिंबटिंब हा काळ भारतीय राष्ट्रवादाच्या बीजारोपणाचा काळ म्हणून ओळखला जातो. म्हणजे तरुण व जहाल राष्ट्रवादी जिथे उदय झाला राष्ट्रवादाचा, तर असा कोणता जो काळ आहे जो की भारतीय राष्ट्रवादाच्या बीजारोपणाचा काळ म्हणून ओळखला जातो? तर इथे चार पर्याय दिलेले आहेत. तर योग्य याचा ॲन्सर काय, तर अठराशे सत्तर ते अठराशे नव्वद. तर या अठराशे सत्तर ते या अठराशे नव्वदच्या दरम्यान तरुण व जहाल राष्ट्रवादी बुद्धिजीवी वर्गाचा उदय झाला, त्यामुळेच त्याला आपण काय म्हणतो, भारतीय राष्ट्रवादाचा बीजारोपणाचा काळ म्हणून अठराशे सत्तर ते अठराशे नव्वद हा काळ ओळखला जातो. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात.
टिंबटिंब रोजी सुरू झालेले टिंबटिंब हे महाराष्ट्रातील पहिले वृत्तपत्र होय. तर आता महाराष्ट्रातील आपले पहिले वृत्त विचारले तर महाराष्ट्रातील पहिले जे वृत्तपत्र होते तर ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले होते. तर ते कोणते होते? दर्पण होते. आणि ते त्यांनी कधी सुरू केलं तर सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली. लक्षात घ्या, सहा जानेवारी अठराशे बत्तीसला आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी हे महाराष्ट्रातील पहिले वृत्तपत्र सुरू केले होते, दर्पण. तसेच सहा जानेवारी हा आपण पत्रकार दिन म्हणून देखील साजरा करतो, हे देखील लक्षात घ्या. तर पहिले हे महाराष्ट्रातील वृत्तपत्र होते दर्पण, सहा जानेवारी अठराशे बत्तीस. तर पुढील प्रश्न पाहूयात. लँड होल्डर सोसायटी म्हणजेच जमीनदारी संस्था व ब्रिटिश इंडिया सोसायटी यांचे एकत्रीकरण करून ऑक्टोबर अठराशे एक्कावन्नमध्ये खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात आली? तर ऑक्टोबर अठराशे एक्कावन्न म्हणजे किती, एकोणतीस ऑक्टोबर अठराशे एक्कावन्नला ही जी संस्था जी आहे तर ती को म्हणजे कधी स्थापन करण्यात आली होती? तर अठराशे एक्कावन्नमध्ये. आणि त्याचं नाव काय होतं? British Indian association. तर ब्रिटिश इंडियन असोसिएशनची स्थापना एकोणतीस ऑक्टोबर अठराशे एक्कावन्नमध्ये करण्यात आली होती. तर कोणी केली होती याची स्थापना? तर ही जी असोसिएशन आहे तर ती कोलकाता येथे स्थापन झाली होती. याचे अध्यक्ष जे होते तर ते होते राधाकांत देव आणि याचे सचिव जे होते तर ते देवेंद्रनाथ टागोर होते, हे देखील लक्षात घ्या. तर ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. जगन्नाथ शंकर शेठ, दादाभाई नौरोजी इत्यादींनी मुंबई येथे टिंबटिंब रोजी बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना केली होती. तर आता इथे आपल्याला चार तारखा दिलेल्या आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं साल वेगवेगळं आहे, तारीख आणि महिने काही काही समान दिसत आहे, पण तुम्हाला जर माहीत असेल तर कधी केली ती अठराशे बावन्नला. तर अठराशे बावन्न फक्त इथे एकच पर्यायामध्ये दिसतंय, जे की पर्याय क्रमांक एकमध्ये दिलेला आहे. म्हणजे सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नला जगन्नाथ शंकर शेठ, दादाभाई नौरोजी यांनी मुंबई येथे बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना केली होती. तसेच या संघटनेचे पहिले जे अध्यक्ष होते कोण होते? जमशेदजी जीजीभाई हे याचे पहिले अध्यक्ष होते, हे देखील लक्षात घ्या. तर सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नमध्ये. पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणी अठराशे त्र्याऐंशीमध्ये कलकत्ता येथे अखिल भारतीय राष्ट्रीय परिषदेचे म्हणजेच ऑल इंडिया नॅशनल कॉन्फरन्सचे आयोजन केले होते? कधी? अठराशे त्र्याऐंशीमध्ये कलकत्ता येथे असं विचारलेलं आहे. तर कोणी केले होते हे? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंद मोहन बोस. तर इथे आपल्याला पर्यायामध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी दिलेला आहे. म्हणजेच यांनीच काय केलं तर अठराशे त्र्याऐंशीमध्ये कलकत्ता येथे अखिल भारतीय राष्ट्रीय परिषदेचे ऑल इंडिया नॅशनल कॉन्फरन्सचे आयोजन केले होते. तर ज्या त्याच्याच सहकार्याने अठराशे पंच्याऐंशीमध्ये आपली जी राष्ट्रीय सभा आहे तर त्याची जी आहे तर ती स्थापना करण्यात आली होती. तर ह्या हा त्याचा पायाच मानला जातो. म्हणजे अठराशे त्र्याऐंशीमध्ये कलकत्ता येथे अखिल भारतीय राष्ट्रीय परिषदेचे आयोजन जे आहे तर ते सुरेशचंद्र बॅनर्जी यांनी केले होते. पुढील प्रश्न पाहूयात.
त्यावरतीच आधारित हा प्रश्न आहे. अठराशे त्र्याऐंशीमध्ये कलकत्ता येथील अल्बर्ट हॉलमध्ये भरवण्यात आलेल्या पहिल्या अखिल भारतीय परिषदेचे म्हणजेच इन इंडियन नॅशनल कॉन्फरन्सचे अध्यक्ष कोण होते? तर आत्ताच आपण पाहिलं इंडियन नॅशनल कॉन्फरन्स जे आहे तर ती सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंदमोहन बोस यांनी जे आहे तर ती या दोघांच्या प्रयत्नाने ती सुरू केली होती. याचे अध्यक्ष असे कोणीच नव्हते, फक्त अध्यक्षीय भाषण जे आहे तर ते सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी केले ते, म्हणून असं आपण म्हणू शकतो की अध्यक्ष म्हणजे सुरेंद्रनाथ बॅनर्जी होते. अठराशे त्र्याऐंशीमध्ये कलकत्ता येथील अल्बर्ट हॉलमध्येही भरवण्यात आली होती परिषद, ज्याचे अध्यक्ष सुरेंद्रनाथ बॅनर्जी होते, म्हणजे त्याचं भाषण त्यांनी अध्यक्षीय केलं होतं म्हणून आपण असं म्हणू शकतो. पुढील प्रश्न पाहूयात. ब्रिटिश पार्लमेंटमध्ये निवडून जाणारे अठराशे ब्याण्णवमध्ये पहिले भारतीय म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख करावा लागेल? तर ज्यांना आपण पितामह म्हणून ओळखतो तर तेच कोण? तर दादाभाई नौरोजी. तर हे दादाभाई नौरोजी आहेत पितामह, तेच ब्रिटिश पार्लमेंटमध्ये निवडून जाणारे अठराशे ब्याण्णवमध्ये पहिले भारतीय म्हणून त्यांचा उल्लेख आपण करतो. कोणाचा? दादाभाई नौरोजी यांचा. ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तर हा देखील आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या संबंधित हा प्रश्न आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन टिंबटिंब येथे टिंबटिंब रोजी भरले होते. तर हे तुम्हाला सर्वांना माहीतच असायला पाहिजे. याचं साल जरी तुम्हाला माहीत असेल तर याचा आन्सर तुम्ही काढू शकता. तर लक्षात घ्या, हे जे पहिले अधिवेशन आहे तर ते अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीमध्ये कुठे भरले होते? तर पुण्यामध्ये भरणार होते ते, पण पुण्यामध्ये साथ आली प्लेग रोगाची, त्यामुळे ते जे आहे तर ते मुंबईला घेण्यात आले होतं. म्हणजे ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आपल्याला मुंबई येथे अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन जे आहे तर ते भरले होते. याचे अध्यक्ष होते उमेशचंद्र बॅनर्जी, हे देखील लक्षात घ्या. आणि इंग्रज अधिकारी कोणत्या त्यांच्या प्रयत्नाने हे सुरू झाले तर ए ओ ह्यूम हे जे अधिकारी आहेत त्यांच्या प्रयत्नाने हे सुरू झाले आणि एकूण बहात्तर प्रतिनिधी याला उपस्थित होते, हे देखील लक्षात घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच प्रश्न, कारण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दहा प्रश्न घेत आहोत, कारण व्हिडिओ थोडा लेंदी होत आहे. तर हे दहा प्रश्न आज आपण ते इतिहासाशी संबंधित वन लायनर हे स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. तर तुम्हाला या दहा प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.